नमस्कार, मी कोल्हापूरचे खासदार dhananjay mahadik, Rajya Sabha सदस्य. आज कोल्हापूरचं अद्ययावत असं विमानतळ, त्याचा शुभारंभ आणि लोकार्पण सोहळा प्रधानमंत्री मोदीजींच्या हस्ते झालेला आहे. तुम्ही सर्वांनी कोल्हापूरचं विमानतळ पाहिलं नसेल तर आज माझ्यासोबत तुम्ही हे कोल्हापूरचं विमानतळ पाहू शकता. या विमानतळाला मॉडर्न आणि ऐतिहासिक असे दोन्ही लुक दिलेले आहेत. तुम्ही बाहेर जर त्याचा फसाड बघितला तर कोल्हापूरची जी जी ऐतिहासिक अशी वारसास्थळं आहेत, महालक्ष्मी मंदिर असेल, पन्हाळगड असेल, त्याच पद्धतीचे आर्चेस बाहेर आपल्याला पाहायला मिळतील. आणि आत तुम्ही पाहू शकता इथं की जवळजवळ 5 एअरलाईन्स, वेगवेगळ्या कंपनींच्या 5 एअरलाईन्स इथं ऑपरेट करू शकतील असे अद्ययावत काउंटर्स इथं उभा केलेले आहेत. तुम्ही बघू शकता ऑटोमॅटिक लगेज हँडलिंग बेल्टसुद्धा इथं दिलेले आहेत. एक अतिशय महत्त्वाचा विषय, हे कोल्हापूरचं जे विमानतळ आहे हे 1939 साली छत्रपती राजाराम महाराजांनी सुरू केलेलं होतं. तर त्याचं एक दालन इथं खास सगळ्या नागरिकांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये 1939 साली मुंबईहून एक विमान त्यावेळी कोल्हापूरला आलेलं होतं. त्याची इथं चित्र आहेत, स्वतः छत्रपती राजाराम महाराज आहेत, त्याचं इनॉग्रेशनचे सगळे कार्यक्रम आणि त्यातून प्रवास करणाऱ्या महिला आणि छोटी मुलं या सगळ्यांचे लाईव्ह पिक्चर्स त्यावेळेसचे इथं आपल्याला पाहायला मिळतात. ते प्रत्येकानं यावं, ते पाहावं, कारण हे त्या काळामध्ये सुरू झालेलं विमानतळ आहे. तुम्ही इथं पाहू शकता की पूर्वीचं जे विमानतळ होतं कोल्हापूरचं, त्याच्यामध्ये 100 सीट्स किंवा 100 पॅसेंजर हँडल करण्याची क्षमता होती. परंतु हे जे आता नवीन इमारत आपण बनवलेली आहे यामध्ये 500 लोक एकावेळी हँडल करण्याची कॅपॅसिटी या विमानतळाची आहे. या विमानतळाचं वैशिष्ट्य तुम्ही बघू शकता की ऐतिहासिक अशी अनेक गोष्टी इथं आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा जो सर्व हिंदू किंवा मराठी माणसाची अस्मिता आहे, एक भव्य दिव्य असं 80 फूट लांबी रुंदी असणारे एक तैलचित्र हे पेंटिंग स्वरूपामध्ये इथं आपण बनवलेलं आहे. म्हणजे ज्यावेळी लोक इथं लाऊंजमध्ये वेटिंगला असतील त्यावेळी ते पाहू शकतील. दुसरं कोल्हापूरचं महत्त्वाचं एक कोल्हापुरी चप्पलचं दालन ते सुद्धा इथं निर्माण करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता की कोल्हापुरी चप्पल ही जगभर प्रसिद्ध आहे, तर ती आपली ऐतिहासिक ठेवा आहे, तो इथं येणाऱ्या सर्व देशातील किंवा आंतरराष्ट्रीय पॅसेंजरना त्याची माहिती मिळावी यासाठी इथं त्यामधल्या सगळ्या व्हरायटीज कोल्हापुरी चप्पलच्या इथं ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर आणखीन 3-4 स्टॉल्स बचत गटांचे, कोल्हापूरच्या ज्वेलरीचे, कोल्हापूरचे आपले साज किंवा ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या इथं त्याचेसुद्धा स्टॉल्स भविष्यामध्ये इथं येणार आहेत. या विमानतळामध्ये खूप मोठमोठे पेंटिंग्स इथल्या स्थानिक कलाकारांच्याकडून बनवण्यात आलेले आहेत. उदाहरणार्थ आपली कोल्हापूरची अस्मिता असणारे छत्रपती ताराराणी महाराज यांचंसुद्धा इथं तैलचित्र बनवण्यात आलेलं आहे. आपले ऐतिहासिक काही तलाव आहेत, डॅम आहेत, त्याचबरोबर आपले पन्हाळागड आहे, त्याच्यावरच्या काही वास्तू आहेत, त्याचेसुद्धा पेंटिंग्स इथल्या स्थानिक कलाकारांच्याकडून मोठ्या प्रमाणात मोठे सायझेस इथं बनवण्यात आलेले आहेत. तर हे लोकांना या रिक्रिएशन एरियामध्ये फिरत असताना या सगळ्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत. हे आपण पाहू शकता, कोल्हापूरच्या राजमाता ताराराणी यांचं एक तैलचित्र, त्याची साईज तुम्ही बघू शकता. अतिशय भव्य दिव्य असं हे पेंटिंग आणि त्याची माहिती, ती सगळी माहितीसुद्धा इथं दिलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. एक ऑडिओ सुद्धा इथं दिलेला आहे. तुम्ही तो हेडफोन लावून त्यांची सगळी माहिती, अगदी त्यांच्या जन्मापासून त्यांचा सगळा राज्यकारभार, ह्या सगळ्याची माहिती इथंही दिलेली आहे, पलीकडेही दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता रंकाळा जो आपला ऐतिहासिक रंकाळा आहे, त्या लेकचं सुद्धा एक पेंटिंग मोठ्या साईजचं इथं लावलेलं आहे. अशा अनेक बाबी आपल्याला विमानतळावर पाहायला मिळतात. आज या विमानतळाचा लोकार्पण सोहळा आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदीजी यांच्या हस्ते त्याचा लोकार्पण सोहळा पार पडला. स्वतः महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब हे कोल्हापूरमध्ये उपस्थित होते आणि त्यांनी या सगळ्या विमानतळाची पाहणी केलेली आहे. सर्व लोकप्रतिनिधी, सर्व खासदार, आमदार इथं होते आणि भव्य दिव्य स्वरूप पाहून स्वतः मुख्यमंत्री महोदयसुद्धा भारावून गेलेले आहेत. आणि कोल्हापूरकरांसाठी हे विमानतळ आज सुरू होतं आहे. आज हजारो लोक कोल्हापूरचे विमानतळ पाहण्यासाठी आणि त्याच्यावर सेल्फी घेण्यासाठी, फोटो घेण्यासाठी बाहेर आलेले तुम्ही सगळ्यांनी पाहिले. आणि माझ्या जीवनातला एक सगळ्यात आनंददायी क्षण कोल्हापूरकरांच्यासाठी आहे की मी ज्याच्यासाठी गेले अनेक वर्ष प्रयत्न करत होतो त्याला यश आलं आणि या विमानतळामुळं भविष्यामध्ये आणखीन फ्लाईट्स वाढतील आणि कोल्हापूरच्या दळणवळणामध्ये कोल्हापूरच्या पर्यटनाला चालना मिळेल, कोल्हापूरच्या उद्योगाला चालना मिळेल, क्रीडा क्षेत्राला चालना मिळेल, कृषी क्षेत्राला चालना मिळेल. खूप मोठ्या प्रमाणात फळभाज्या एक्सपोर्ट होत आहेत. कार्गो हबची सुद्धा आता मंजुरी मिळालेली आहे. तर या विमानतळामुळं कोल्हापूरच्या अर्थव्यवस्थेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ होईल याची मला खात्री आहे. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.